आज ज्ञानमाता माहिती अधिकार प्रशिक्षण टीम राळेगण सिद्धी या ठिकाणी पोहोचलेली आहे आणि आज ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे साहेब यांची भेट घेतलेली आहे. 12 ऑक्टोबर रोजी होणाऱ्या तिसऱ्या महाअधिवेशनासाठी ज्येष्ठ समाजसेवक पद्मभूषण अण्णा हजारे सर यांना आम्ही आमंत्रित केलेलं आहे. तसेच आज दसरा सण आहे, मोठ्या उत्साहाने तो साजरा होत आहे. दुसरी गोष्ट, आज गांधी जयंती साजरी होत आहे. ज्येष्ठ समाजसेवक पद्मभूषण अण्णा हजारे यांना महात्मा गांधी म्हणून संबोधले जातं आणि त्यांच्याकडे महात्मा गांधींचे विचार आहेत. 2 ऑक्टोबर 1869 मध्ये पोरबंदर, गुजरात या ठिकाणी महात्मा गांधी यांचा जन्म झाला. मोहनदास करमचंद गांधी असं त्यांचं पूर्ण नाव आणि यांना या ठिकाणी अहिंसेचं प्रतीक म्हणून संबोधलं जातं. 2007 पासून आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन म्हणून या देशात साजरा होतो आणि अहिंसेबद्दल महात्मा गांधी नेहमी म्हणत होते की कुठेही हिंसा झाली नाही पाहिजे, तर देशात शांती नांदली पाहिजे आणि शांती नांदवण्यासाठी किंवा शांती मिळवण्यासाठी आपण अहिंसेचा वापर केला पाहिजे. ज्ञानमाता माहिती अधिकार प्रशिक्षण टीमने या ठिकाणी भेट दिलेली आहे आणि या ठिकाणी दसऱ्या सणानिमित्त तसेच गांधी जयंतीनिमित्त ज्येष्ठ समाजसेवक पद्मभूषण अण्णा हजारे साहेब यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि देशाला आज खरोखर गांधी विचाराची गरज आहे आणि प्रत्येक घरात महात्मा गांधी जन्माला आले पाहिजेत आणि या देशाला खरोखर समाज सुधारकांची गरज आहे. आजच्या तरुण पिढीने या समाज सुधारकाप्रमाणे जगलं पाहिजे. आज या देशात माहिती अधिकार कायदा लागू होऊन 20 वर्षे झाले आहेत आणि या कायद्याला सर्वाधिक योगदान ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी दिलेलं आहे. 1990 पासून त्यांनी लढा उभारला आणि या देशात 15 जून 2005 पासून माहिती अधिकार कायदा आला. नुकताच काही दिवसापूर्वी आम्ही आंतरराष्ट्रीय माहिती अधिकार दिन साजरा केला, परंतु ज्या महान व्यक्तीमुळे, ज्या समाज सुधारकामुळे आम्हाला हा कायदा मिळाला, त्या समाज सुधारक ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांना भेटण्याची आम्हाला संधी मिळाली. याबद्दल आम्ही अण्णा हजारे साहेब यांचे आभार मानतो आणि माहिती अधिकारासाठी या देशात बदल व्हावा म्हणून आम्ही काम करण्यासाठी एकत्र आलो आहोत. धन्यवाद.